आणले बऱ्या सगळे.
काय आहे?
ते वांगी आहेत ना लावलेल्या, भाजी भाजी पेरलेली आहे.
कुठे मळ्यामध्ये? हां.
ते आणून कुटायसारखे नाही झाले.
हां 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 बरं बरं.
मिरची आणले ना येते मी तर. मग रात्री जाण ना जेवण खाऊन.
कुठे तिकडे मळ्यामध्ये जात आहे?
मग हो, मध्ये मध्ये.
हां हां. काय काय केलं आहे तिथे?
मग कोथमीर, मुला आणि वांग्या ते आता लावलं.
हां हां. हो काय?
बाबा स्वतः राखमेल ते.
माटाची भाजी आहे?
हा.
माटाची भाजी आहे का?
नाही.
अजून तयार नाही झाली?
नाही.
काहीच नाही तयार झालेलं आहे?
तयार नाही अजून झाल्या.
येतो आम्ही बघायला.
हा या.
हां हां, ठीक आहे ठीक आहे.
त्या गुरांना जरा अकल.
हम्म, हम्म,
गुरा येतात ना आणि ती
हो.
हम्म, हम्म.
वांद्रा येतात, वांद्रा.
वांदराने काय पावटा काहीच नाही राहिला.
अच्छा अच्छा.
तो काय पाटा नाही राहणार, उपटून टाकलं ना अर्धा.
ओके, चवळी वगैरे?
चवली कुठं, ते पण वांद्रा खाल्लं.
हां,
<laughs>
वांद्रा पिसाली ते काय करतील?
अच्छा अच्छा. ठीक आहे ठीक आहे.
बाय.
गाडी तिथे ठेवून मळा बघायला जाऊया मामांचा.
जाताय खाली खाली गाडी.
कुठे?
हा, गाडी ना काय गाडी काय खाली ब्रिज.
हां. नमस्कार, मी Sudhir Kule, SK Sudhir Kule चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आलो आम्ही आतले गावी माझ्या सासूरवाडीला. मामा गेले होते 8 दिवस, त्यांना घेऊन आलो आहे. पण त्यांचे भाऊ आहेत छोटे, त्यांनी इकडे दरवर्षी मागे बघा एक 2-3 वर्षापूर्वी हे केला होता, व्हिडिओ बनवला होता तो मळ्याचा. तर यावर्षी पण त्यांनी मळा केलेला आहे. तर आलो बघायला, बघूया मध्ये जाऊया आपण. हे बघा, हे कुंपण एक हे दरवाजा बनवला आहे त्यांनी शेव्यांचा. बोरीचे शेवे आहेत, काटे.
आताच लागलं बारीक आहे. अजून करायला जा तिकडं.
आलो आता. हे सगळा प्लॉट त्यांनी बनवलेला आहे नांगरून. हो, मागच्या वेळेला मला वाटतं असं ऐकलं आहे की मिरची आहे ही.
मिरची आहे.
हे वांगीचे रोपं आहेत, वांगीचे 400 रोपं लावलेत असं मी ऐकलं होतं मामांकडून. हे त्यांना हे विश्रांतीसाठी बनवलेली ही झोपडी आहे, सगळं साहित्य ठेवण्यासाठी पण. राखण करायला पण येतात असतील, केलटी वगैरे येतात. हे बघूया, मस्त त्यांनी इकडे हे दापोलीतून आणलेत त्यांनी रोपं, वांगीचे रोपं आहेत बघा. एवढा मोठा हा प्लॉट आहे. ते मला वाटतं मुळा आहे तो मुळा. ते पाईपलाईन घेतली आहे त्यांनी पाण्यासाठी. आपण मला वाटतं मुळाच आहे, मुळा मुळा आहे. मध्ये मध्ये वांगी टाकले, छान झाले.
मेहनत घेतात ते आमचे मामा, लास्ट नंबर आहेत ते. असं हे त्यांनी बनवलं आहे. गावी राहून ते खूप मेहनत घेतात. हे सुद्धा त्यांनी पावटा पेरला होता असे मामा आता म्हणत होते. ते माकडी जे हे केळटं जे आहेत ना लहान, त्यांनी सर्व त्रास देऊन हा उपटून टाकले ते. तेव्हा काही आहेत. चवळी पण बनवली होती. हे हे रूप आहे, हे खाल्ले त्यांनी, हे छोटी छोटी हे पावटा. आणि चवळी बनवली होती, चवळी मला वाटतं त्यांनी खाऊन टाकले, माकडाने खाऊन टाकली चवळी.
ही बघा ही.
कुठली ही?
आता पेरलेली आहे माटाची भाजी.
अच्छा, माठ बघूया, माठ. अच्छा, हे माठ बनवलं आहे का? हां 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 हां.
आताच आताच पेरलेली आहे.
हे बघा, हे 2-3 दिवस झाले असतील. माठाची भाजी आहे, माठाची भाजी पेरलेली आहे एवढे ह्या ओळीमध्ये त्यांनी.
भेंडी, ही भेंडी पण आहे आतमध्ये.
ही भेंडी आता ही भेंडी पण झाली बघा.
अच्छा, हे जी उन्हाळी भेंडी म्हणतात ती. अच्छा, हे भेंडी लावलेत त्यांनी. हे बघा, हे भेंडी आहे या बाजूला.
ही भेंडी आहे.
मध्ये मध्ये हा प्लॉट पूर्ण त्यांनी भेंडीचा बनवला आहे. मध्ये मध्ये वांगे आहेत, इकडे भेंडी आहे हे सगळी
चवली.
खाली. हां हां हां. हे मिरची आहे मध्ये टाकले त्यांनी मिरची. या बाजूला वांगी आहेत, या बाजूला मिरची आहेत मध्ये मध्ये. आणि या ओळीवरती भेंडी लावलेत त्यांनी.
ही मिरचीचं रोप आहे.
हां, हे मिरचीचं रोप आहे.
हा मिरची आहे.
मुला.
हे भेंडी.
इथं.
हा थोडासा मुळा आहे, इकडे जागा मिळाली.
आणि इकडं
काय सगळं तिथं हा पावटा होता हा वर सगळा.
एकत्र करा.
हा वरती पावटा होता काय?
हा मग पूर्ण माकडाने खाल्ले, मांजराने.
तर तिकडे हा सगळा पावटा होता, ते माकडा वांदरानी खाऊन टाकलेला आहे.
पावटा हा. इकडे चवली.
अच्छा, ही खालच्या बाजूला चवळी होती.
ही चवली होती ती पण
हां हां हां, ही चवळी होती, ते खाऊन टाकले.
ही सगळी खाल्ली माकडाने.
मिरची आणि ती
ही बघा
इथे मिरची केले का?
ही भाजी.
आणि मध्ये मध्ये काहीतरी आहे.
भाजी आहे, भाजी.
भाजी आहे, दारची भाजी वाटते.
भाजी भाजी आहे.
दारची भाजी नाही, मेथी. मेथी आहे, मेथी मेथी आहे बघा ही. आणि ही मिरची आहे एका कोपऱ्यामध्ये. असे हे मेहनतीने बनवलेलं आहे, त्यांच्या मेहनतीला यश येवो हीच प्रार्थना.
हे काय चवली.
हां, हे आहे भेंडी. हे भेंडीचं त्यांनी बियाणं आणलं होतं, निर्मल सीड्स असं. ठीक आहे मंडळी, हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, आपले खूप खूप धन्यवाद. आणि असेच व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा.